हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स एक्सरसाइज करताय ना, दररोज एक्सरसाइज करा फ्रेंड्स, कारण एक्सरसाइज करणार नाही तर तुमचं वजन कमी होणार नाही. आणि तुम्हाला एक्सरसाइज सोबत तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. फ्रेंड्स, मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की मला डाएट सांगा किंवा वजन कमी झालंय तर ते मेंटेन कसं ठेवायचं हेही सांगा. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे नेहमीचं जेवण आहे ते तुम्ही जेवताय ते तुम्हाला क्वांटिटीमध्ये, म्हणजे जर तुम्ही सकाळी उठलाय तर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला पाणी प्यायचंय. तुम्ही थंड प्या, गरम प्या, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही पिऊ शकता. आणि फ्रेंड्स, त्यानंतर काय करायचंय, त्यानंतर तुम्ही ज्यावेळी नाश्ता करणार, ते जर समजा तुम्ही चपाती खाताय तर चपाती एकच खा, चपाती भाजी बस. आणि त्यानंतर फ्रेंड्स, तुम्हाला कुठलं तरी फ्रुट्स खायचंय, फ्रुट्स नसेल तर थोडेसे चणे खा, शेंगदाणे खा, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही खाऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत पाणी खूप प्यायचं आहे. तुम्हाला 3 लिटरच्या वरती पाणी प्यायचंच आहे फ्रेंड्स. आणि त्यानंतर फ्रेंड्स, तुम्ही ज्यावेळेला दुपारी जेवताय तर जेवणाच्या अगोदर तुम्हाला पाणी प्यायचं आहे. 1 तास 2 तास पाणी प्या, जेवताना तुम्हाला पाणी प्यायचं नाहीये. कारण काय होतं, आपल्या पाण्यामुळे ना आपलं पोट भरून राहतं. आणि दुपारी जेवताना तुम्हाला काय करायचंय, दुपारी जेवणामध्ये तुम्हाला डाळ, भाजी, 2 चपात्या आणि सॅलड बस. जर भाकरी असेल तर एक भाकरी, आणि जर तुम्ही राईस खाताय तर एक वाटी राईस घ्या बस, तेवढा तुमच्यासाठी खूप आहे फ्रेंड. जर तुम्ही वेट लॉस करताय तर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. तुम्हाला जेवणामध्ये सॅलड हा ठेवायचाच आहे, कारण काकडी, गाजर यामुळे खाल्ल्यामुळे पोट सुद्धा भरलेलं राहतं आणि आपल्याला जास्त भूक सुद्धा लागत नाही. आणि त्यानंतर फ्रेंड्स, संध्याकाळी जर तुम्हाला चहा प्यायची सवय आहे तर तुम्ही चहा पिऊ शकता थोडासा, शक्यतो नाही प्यायला तरी चालेल. जर तुम्हाला सवय आहे चहा प्यायची तर पिऊ शकता, नाहीतर तुम्ही ग्रीन टी प्या संध्याकाळची. आणि जर तुम्हाला त्यासोबत काही खायचं असेल तर तुम्ही थोडेसे वाटीमध्ये चणे घ्या, शेंगदाणे घ्या, थोडे थोडेसे तुम्ही खाऊ शकता. आणि फ्रेंड्स, त्यानंतर तुम्हाला रात्री शक्यतो तुम्ही फ्रेंड्स 7:30 किंवा 8 याच्या आधी जेवण्याचा प्रयत्न करा. बघा फ्रेंड्स, या सगळ्या रूल्स तुम्ही जर फॉलो केले ना तर तुमचं वजन नक्की कमी होईल. आणि तुम्ही थोडं थोडं एक्सरसाइज सुद्धा केली, कारण एक्सरसाइज करतोय आणि आपण जर डाएटच करत नाही तर तुमचं वजन कमी होणार नाही लवकरात लवकर, तर अजिबातच होणार नाही फ्रेंड्स. कारण हे सगळे रूल्स आहेत ना फ्रेंड्स, मी स्वतः फॉलो केलेले आहेत. तर तुम्ही संध्याकाळी शक्यतो लवकर जेवा आणि जेवणामध्ये तुम्हाला सेम तुम्हाला काय करायचंय, भाजी आणि सॅलड आणि एक भाकरी आणि राईस शक्यतो रात्रीचा खाऊ नका, दुपारी खा थोडासा चालेल, आणि नाही खाल्ला तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे तर हे सगळे रूल्स फॉलो करा फ्रेंड्स. आणि महत्वाचं म्हणजे काय, जर तुमचं समजा वजन आता कमी झालंय, बरोबर, तुम्ही तुमचं वजन कमी केलंय आणि काय होतंय की तुमचं तुम्हाला कळत नाहीये की आता हे वजन कसं मेंटेन ठेवायचं, तर फ्रेंड्स हे सगळे जे तुम्ही रूल्स करता ना, म्हणजे जे तुम्ही जेवताय टायमिंगवर, हे तुम्हाला कंटिन्यूस ठेवायचं आहे लाईफ टाईम. जर तुम्हाला हेल्दी राहायचं आहे, जर तुम्हाला जास्त जाडं व्हायचं नाहीये, तर तुम्हाला हे सगळे रूल्स ना फॉलो करतच राहायचे. कधीतरी काय होतं की आपण बाहेर जातो, खातो, तर ठीक आहे, त्यावेळेला जर आपण एक दिवशी खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचं डेलीचं रुटीन जसं आहे तसं चालू करायचं आहे. आणि शक्यतो ज्या दिवशी तुम्ही बाहेरचं खाताय त्या दिवशी दुसऱ्या दिवशी थोडं जास्त वेळ एक्सरसाइज करा फ्रेंड्स. बघा, जर 2 दिवस गेलाय कुठेतरी तर 2 दिवस, तर तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला शक्य असेल, समजा 2 दिवस तुम्ही बाहेर गेलाय, 2 दिवस बाहेरचं खाताय, तर फ्रेंड्स तिसऱ्या दिवशी तरी तुम्ही तुमचं डेलीचं रुटीन चालू करू शकता. बघा फ्रेंड्स, हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित कंटिन्यू ठेवलं ना तर तुमचं वजन बरोबर मेंटेन सुद्धा राहतं, वजन जास्त वाढत नाही. आणि फ्रेंड्स शक्यतो बाहेरचं रात्रीचं जास्त काही खाऊ नका, दिवसाचं खाताय ठीक आहे, बाहेरचं रात्रीचं शक्यतो टाळा. आणि फ्रेंड्स सर्वात जास्त पाणी पिया. आणि फ्रेंड्स हे सगळे रूल्स तुम्ही फॉलो केले ना तर बघा फ्रेंड्स तुमचं वजन नक्की कमी होईल. तर फ्रेंड्स चला मग आपण आज काही एक्सरसाइज पाहूया, ज्या तुम्हाला ना मी घरी तुम्ही बसल्या बसल्या आरामशीर एक्सरसाइज करू शकता. जर तुम्ही सोफ्यावरती बसलाय, बेडवरती बसलाय, तुमच्याकडे वेळ नाही आहे एक्सरसाइज करायला, तर तुम्ही आरामशीर सोफ्यावरती बसून सुद्धा ह्या सगळ्या एक्सरसाइज करू शकता. तर मग चला फ्रेंड्स त्या एक्सरसाइज काय आहेत त्या पाहूया. फ्रेंड्स दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करून ठेवायचे आहेत समोर, दोन्ही हात साईडला ठेवायचे आहेत आणि आपल्याला पाय ना आपले उजव्या साईडला ड्रॉप करायचे आहेत, पुन्हा आपल्याला डाव्या साईडला ड्रॉप करायचे आहेत, उजव्या साईडला, डाव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हिप्सवरचा, तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो कमी होतो. तुम्हाला ड्रॉप करायचे आहेत दोन्ही पण पाय, कंटिन्यू करायचं आहे. असं फ्रेंड्स तुम्ही 3 सेट मारा 20-20 काउंट करून. सुरुवातच करताय तर स्लो स्लो करा, आरामशीर करा, काउंटिंग स्लो ठेवा, चालेल. तर फ्रेंड्स एकदम साधा आणि सोपा एक्सरसाइज आहे, तुम्ही रेग्युलर करा, थोडा थोडा चेंजेस करून पहा. बघा मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत एक्सरसाइजचे, तुम्हाला नक्की फरक पडेल फ्रेंड्स. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज आहे, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि थोडीशी बॉडी आपल्याला पाठीमागे बेंड करायची आहे. उजवा पाय वरती घ्यायचा आहे, हाताने खाली टच करायचं आहे, पुन्हा पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा डावा पाय हाताने टच, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. 1 2 3 4 5 and relax. Friends जर सुरुवात केलाय, नवीनच करताय, तर थोडासा प्रेशर कमरेवरती येतो, नाहीतर पूर्ण प्रेशर तुमच्या पोटावरती येणार आहे. तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसा तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना पोटावरती येतो फ्रेंड्स. असे फ्रेंड्स तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत, 20-20 काउंट करा, 30-30चे 3 सेट मारायचा आहे. जसे तुम्ही कम्फर्टेबल आहात तसे तुम्हाला सेट मारायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. ही एक्सरसाइज आहे ना फ्रेंड्स खूप छान एक्सरसाइज आहे. या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पोटावरचा फॅट नक्की कमी होईल, तुमच्या थाईजवरचा सुद्धा फॅट कमी होईल. दोन्ही पाय ओपन करायचे आहेत आणि आपला डावा हात आपल्याला कमरेवरती असा ठेवायचा आहे, उजवा हात श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला हात खाली आपल्याला बेंड करायचा आहे. तुम्हाला जेवढं खाली वाकता येईल तेवढं खाली वाका, होल्ड राहा सुरुवातीला, पुन्हा होल्ड राहायचं आहे, पुन्हा रिलॅक्स. त्यानंतर फ्रेंड्स कंटिन्यू करा, 1 2, हात आपला सरळ कानावरून आला पाहिजे, आपल्याला पुढे वाकायचं नाहीये, पाठीमागे वाकायचं नाही, सरळ आपली बॉडी गेली पाहिजे straight. 3, 4, 5 and relax. असं फ्रेंड्स तुम्हाला 20 काउंट करायचं आहे. 20 तुम्हाला उजव्या साईडला, 20 डाव्या साईडला, असं तुम्हाला एक सेट मारायचं आहे. असे तुम्ही 2 सेट मारू शकता. दररोज प्रॅक्टिस करताय तर हळूहळू काउंटिंग वाढवा. त्यानंतर फ्रेंड्स आपण बटरफ्लाय करणार आहोत. आपल्याला आपला उजवा पाय जवळ घेऊन यायचा आहे हाताने, पुन्हा डावा पाय जवळ घेऊन यायचा आहे. दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे आहेत. जेवढे पाठी घेता येतील तेवढे पाठी घ्या. जर होत नाहीये, सुरुवातीला वेट खूप आहे, समोरच राहतात तर ठीक आहे, जेवढे जिथे राहतात तिथे ठेवा. हळूहळू प्रॅक्टिस केल्यावरतीच होणार. दोन्ही हात आहेत ना फ्रेंड्स आपले पायाखाली इंटरलॉक करून ठेवायचे आहेत. स्ट्रेट बेड बसायचं आहे आपल्याला सरळ, आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली वाकायचं आहे. जेवढं तुम्हाला सुरुवातीला खाली वाकता येईल, जर तुम्हाला होत नाहीये कारण वेट जास्त असतं त्यावेळेला खाली आपली मान खाली जात नाही, तर आपल्याला तुम्ही जेवढं जाताय तेवढं खाली राहा, होल्ड राहा, काउंट करायचं आहे. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10, slowly slowly relax. असं फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. बघा फ्रेंड्स खूप जास्त थाईजवरती प्रेशर येतो, पोटाचा फॅट सुद्धा कमी होतो फ्रेंड्स. असं तुम्ही नंतर कंटिन्यू, सुरुवातीला तुम्ही होल्ड राहा, त्यानंतर कंटिन्यू करा, एकदम आरामशीर करायचं आहे फ्रेंड्स. बघा तुम्ही कुठेही बसल्या बसल्या तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. असं फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. जेवढं खाली वाकता येईल तेवढं खाली वाकण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. फ्रेंड्स या खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. बघा फ्रेंड्स तुम्ही दररोज करा. जर तुमच्याकडे वेळ नाहीये, कधीतरी तुम्ही शांत बसलाय, टीव्ही पाहताय, तर टीव्ही बघत बघत सुद्धा ह्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. आणि फ्रेंड्स खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्या. सर्वात जास्त म्हणजे पाणी खूप प्या, बाहेरचं शक्यतो टाळा खाणं, कारण जास्त बाहेरचं खाऊ नका. कधीतरी खाल्लाय तर ठीक आहे चालेल, पण दररोज खाऊ नका. आणि फ्रेंड्स जास्त ऑइली सुद्धा खायचं नाहीये. फ्रेंड्स व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि फ्रेंड्स भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.